हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 19 ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अजा एकादशी. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यात ही अजा एकादशी आलेली आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणून आज अजा एकादशीला हरी आणि हर यांचे एकत्रित पूजन केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यात येणारी अजा एकादशी सर्वात मोठी मानली जाते आणि या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवरती सकारात्मक परिणाम होत असतो. तसेच मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होत असतो. जो व्यक्ती हे व्रत मनोभावे करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच मन आणि विचारांमध्ये शुद्धता येते. श्रावण महिन्यातील ही अजा एकादशीचं व्रत इतकं प्रभावी मानलं जातं की हे व्रत केल्याने जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच भगवान विष्णूंची कृपादृष्टी प्राप्त होऊन व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होते. तसेच भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे सुख आणि समृद्धी प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज मंगळवार, आजच्या एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येईल, कर्ज फिटेल आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, ही दिवे लागण्याची वेळ असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला आज दिवसभरामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे, म्हणजे एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला आज दिवसभरामध्ये दक्षिणावर्ती शंख तुमच्या घरामध्ये असेल तर त्या शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे किंवा गंगाजल भरून ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांचं पूजन करायचं आहे. त्यांना पिवळ्या रंगाचं फूल, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला 5 वाजल्यानंतर तुम्ही जे शंखामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं किंवा गंगाजल भरून ठेवलेलं होतं तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते, घरात सकारात्मकता येते आणि दक्षिणावर्ती शंख हे देवी लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं आणि म्हणून त्याची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख नसेल तर एक लोटा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे जल भरून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा गंगाजल भरून ठेवायचं आहे. आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. म्हणजे ते पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. म्हणजे ही एक वस्तू जी आहे तर ती तुळशीला तुम्हाला अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजनाशिवाय पूर्ण होत नाही असं आपल्या पुराणामध्ये सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी जो पण व्यक्ती व्रत करतो तो तुळशीची पूजा ही आवर्जून करत असतो. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंची पूजा देखील पूर्ण होत नाही. जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे देखील येत नाही. ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घराची भरभरून प्रगती होत असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण या तुळशीच्या संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आपल्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची कमतरता राहत असेल, आर्थिक स्थिती तुमची मजबूत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं निघून जात असेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय आज अजा एकादशीला नक्की करा. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वातींची मिळून एक वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर पहा, तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच घालायचं आहे कारण तुपाचा वास हा लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून दिव्यामध्ये तूपच घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहे आणि अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. दिवा तसाच जमिनीवरती लावू नका, खाली एखादी प्लेट ठेवा किंवा तांदळाचं आसन द्या आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून तुळशीपाशी लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं, एक वेळेला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे.
दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करावी, प्राप्त लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. कारण बघा, तुळशीला भगवान विष्णूंचं आवडतं मानलं जातं आणि आज अजा एकादशीच्या दिवशी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावल्यामुळे साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर हा उपाय केल्यामुळे घरात कधीही पैशांची कमतरता राहत नाही आणि आर्थिक स्थिती सुद्धा मजबूत होते. म्हणून हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात निवास करतात असं म्हटलं जातं आणि आज एकादशीच्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा कराव्या. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर पितृदोष, शनिदोष या दोन्हीपासून मुक्तता मिळते. धनाच्या नवीन प्रवाहाचे मार्ग उघडतात आणि म्हणजेच घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. तसेच घराला काही प्रखर पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही त्रास असतील, शारीरिक, मानसिक किंवा काही आजारपण असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला भगवान विष्णूंना केसर मिसळलेल्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर भगवान विष्णूंना तुळशीची पानं आणि पिवळी फुलं अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. त्याचबरोबर आज अजा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला एक दिवा नक्की लावा. म्हणजेच एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आणि असा हा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तरेकडे या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. मंगळवार हा आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे, माता लक्ष्मीला समर्पित असणारा हा दिवस आहे. तसेच आज अजा एकादशी आहे आणि श्रावणातला शेवटचा मंगळवार आहे. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हा दिवा जर लावला तर आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येतो आणि आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज अजा एकादशीला संध्याकाळी 5 वाजल्यापासून किंवा 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.